आणि आता बातमी आहे पिंपरीतून. पिंपरीत काही भटक्या श्वानांवर विषप्रयोग करण्यात आलाय. विषप्रयोगामुळे सहा श्वानांचा मृत्यू झालाय. श्वानप्रेमींच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्वानप्रेमींच्या तक्रारीनंतर या प्रकरणी आता दखल घेण्यात आलेली आहे. महेंद्रा अनथिया सोसायटी पिंपरी येथील सोसायटीच्या आवारातील बारा श्वानांवर विषप्रयोग करण्यात आला आणि यापैकी सहा श्वानांचा मृत्यू झाला. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी परबत अविनाश. या संदर्भातला अधिकचा तपशील.
हा अतिशय धक्कादायक बाब जी आहे ती पिंपरीमधनं समोर आलेली आहे. बारा मुक्या जनावर अर्थात श्वानांवर हे विष प्रयोग करण्यात आलेले आहे. यापैकी सहा जणांनी सहा जणांचा मृत्यू या श्वानांचा झालेला आहे. ही बातमी समोर येताच प्रेमी कडून अतिशय श्वान प्रेमींकडून मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या या घटनेची या घटनेबाबत नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
जी
आणि यांनी पिंपरीच्या संत तुकाराम नगर या पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसां पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली आहे आणि याचा शोध घेण्यात येत आहे. परंतु अतिशय धक्कादायक बाब जी आहे ती या पिंपरी चिंचवड शहरातून समोर येत आहे.
जी जी जी
खरं तर पिंपरीची ही अतिशय उच्चभ्रू अशी ही सोसायटी आहे आणि या सोसायटीमध्ये असा हा धक्कादायक बाब समोर आल्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहे.
ठीक
नेमकी ही घटना केली कोणी याचा शोध आता पोलीस तपास करत आहे. प्रज्ञा.
जी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.